शिष्यवृत्ती परीक्षेत अभिनव आयआयटी मेडिकल फाउंडेशनचे 16 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक. सौश्रुती पुंडपळ राज्यात दुसरी, तर विवेक पाटील आणि स्वराज निंबाळकर आठव्या क्रमांकावर. संस्थेच्या मार्गदर्शक शिक्षक आणि पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाचा मोठा वाटा.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत अभिनव आयआयटी मेडिकल फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी राज्यात चमकदार यश मिळवत गौरवाची शिखर गाठली आहे. या परीक्षेत संस्थेचे तब्बल 16 विद्यार्थी शिष्यवृत्ती मिळवून यशस्वी ठरले असून 3 विद्यार्थ्यांनी राज्याच्या यादीत मानाचं स्थान पटकावलं आहे. या विद्यार्थ्यांमध्ये कुमारी सौश्रुती अमित पुंडपळ हिने राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला असून कुमार विवेक धनाजी पाटील आणि कुमार स्वराज प्रवीण निंबाळकर यांनी संयुक्तपणे राज्यात 8वा क्रमांक मिळवला. त्यांच्या या घवघवीत यशामुळे संस्थेचा नावलौकिक राज्य पातळीवर झळकला आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमोल पाटील, सचिव प्राध्यापक संतोष पाटील, मुख्याध्यापक अभिजित पाटील, मार्गदर्शक शिक्षक सुशांत येसरे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. संस्थेच्या नियोजनबद्ध अभ्यासक्रम, योग्य मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांच्या सातत्यपूर्ण मेहनतीमुळे हे यश शक्य झाले असल्याचे संस्थेकडून सांगण्यात आले. या घवघवीत यशामुळे संस्थेत आणि पालकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. भविष्यात अधिक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत घडवण्यासाठी संस्थेचे प्रयत्न सुरू राहणार असल्याचे संकेत यावेळी देण्यात आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.